गुन्हा तो कधीही कुठेही घडू शकतो. काही गुन्हे समाज हादरवून टाकतात आणि काही गुन्हे तुमच्या आजूबाजूलाच घडत असतात. इथे आम्ही सांगतो खऱ्या घटनांवर आधारित गुन्हे. स्वागत आहे तुमचं गुन्हेगारी कलम यूट्यूब चॅनलमध्ये. बजाजनगर MIDC मधील एका कंपनीत काम करणाऱ्या रंजना जोगळे, वय 32 आणि नितेश खरे, वय 24 यांच्या प्रेमसंबंधांनीच एक विकृत आणि धक्कादायक घटनेला सुरुवात केली. फक्त 4 दिवसांच्या ओळखीतच या दोघांनी शारीरिक संबंधासाठी लॉजवर भेटण्याचे ठरवले. पण त्यांच्या या गुपित भेटीतून जे घडले ते ऐकून कोणाच्याही मनाला काटा आणणारं आहे. कशी सुरुवात झाली बघूया. रंजना, जी विवाहित असूनही तिच्या तरुण सहकार्याकडे आकर्षित झाली. 7 मार्च रोजी तिने नितेशला लॉजवर भेटण्यासाठी फोन केला. दोघांनी 8 मार्च शनिवार रोजी घाटी रुग्णालयाजवळील श्रुती लॉजमध्ये भेटण्याची योजना आखली. बाहेर पडताना रंजनाने सगळ्यांसमोर कंपनीत जाण्याचे बतावले, पण ती थेट लॉजवर गेली. लॉजमध्ये नक्की काय घडलं? पोलिसांना दिलेल्या तिच्या बयानात रंजनाने सांगितले, आम्ही लॉजमध्ये गेलो. 1.5-2 तासातच 4 वेळा संबंध झाले. पाचव्या वेळी नितेशने पुन्हा इच्छा दाखवली, पण तो अचानक चक्कर येऊन खाली पडला. डोक्यावर जोरदार आदळल्याने तो बेशुद्ध झाला. मी घाबरले, काय करावं समजलं नाही. मग भीतीने मी तिथून पळ काढलं. लॉज स्टाफला सापडला बेशुद्ध पडलेला नितेश. जेव्हा संध्याकाळी 6 वाजता लॉज स्टाफ रूम साफ करायला गेल्यावर त्यांना नितेश जमिनीवर बेशुद्ध पडलेला दिसला. लगेच त्यांनी पोलिसांना बातमी दिली. पोलिसांच्या चौकशीत ही विक्राळ हकीकत समोर आली. लॉज मालकांनी नितेशला बेशुद्ध अवस्थेत पाहिल्यानंतर त्यांनी लगेच पोलिसांना माहिती दिली आणि नितेशला घाटी रुग्णालयात हलविण्यात आले. डॉक्टरांनी त्याची तपासणी केली, पण त्याला मृत घोषित करावं लागलं. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये डॉक्टरांना प्राथमिक तपासणीत कळालं की नितेशच्या मेंदूत एका शिरेला इजा झाली होती. पण मृत्यूचं नेमकं कारण पोस्टमॉर्टम रिपोर्टमधूनच स्पष्ट होईल. अंदाज आहे की अत्याधिक शारीरिक संबंधामुळे रक्तदाब वाढून मेंदूतील शीर फुटली असेल, पण अधिकृत निष्कर्ष अजून बाकी आहे. लॉजमध्ये रंजनाने आधार कार्ड वापरून बुकिंग केली होती. त्याच नंबरवरून पोलिसांनी तिचा पत्ता लावला आणि तिला अटक केली. तिच्या बयानाप्रमाणे तिने नितेशला मदत न करता पळ काढलं, ज्यामुळे प्रकरण गंभीर झालं. रंजनाची चूक भीतीमुळे पळ काढणं की हेतुपुरस्सर गुन्हा? रंजना 32 वर्षीय विवाहित महिला होती, तर नितेश फक्त 24 वर्षीय तरुण. तिने फक्त शारीरिक सुखासाठी नितेशला प्रेमाच्या फंदात अडकवलं होतं. नितेश बेशुद्ध पडल्यावर तिने त्याला मदत न करता पळ काढलं, ज्यामुळे त्याच्या मृत्यूची शक्यता वाढली. ही घटना दाखवते की विवाहित असूनही गुपित संबंध ठेवणं, वयाच्या मोठ्या अंतराचे संबंध आणि भोगवादी प्रेमाच्या नावाखाली केलेली घाई किती घातक ठरू शकते. तुम्हाला ही घटना ऐकून काय वाटलं? तुमचं मत खाली कॉमेंटमध्ये जरूर सांगा. गुन्हेगारी कलमला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशाच सत्यकथांच्या व्हिडिओंसाठी जोडलेले रहा.